नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार तर मसाला रवा इडली रेसिपीला सुरुवात करू. हे 2 वाट्या रवा घेतलेला आहे. रवा मोठा नाही घ्यायचा, बारीकच घ्यायचा आणि एकच मेजरमेंट ठेवायचं. 2 वाट्या रवा असलं की 1 वाटी दही घ्यायचं. दही थोडंसं आंबट असलं तरी चालतं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं पाणी न घालता. आणि मग थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. इडलीचं बॅटर असंच करून घ्यायचं आपल्याला. हे असं करून झालं आहे आपल्याला, तर झाकून ठेवायचं 15 ते 20 मिनटासाठी. हे इडलीचं रवा चांगला फुगतो आहे तोपर्यंत एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचे, एक छोटा चमचा मोहरी टाकायची, छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे. 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकलेले आहेत. तुम्ही जर लहान मुलांना खायला देणार असाल तर मिरची तुकडे नाही टाकले तरी चालतं. 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकायचे. हे थोडंसं परतून घ्यायचं आणि कांदा टाकायचा. कांदा बी असं परतून घ्यायचं, एकदम लाल कलरवर होईपर्यंत परतायचं नाही. कांदा थोडासा परतून झाला की त्यात एक छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. हळद टाकून पहिले मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये उकडलेले बटाटे टाकणार 3, उकडून घेतलेलं कुकरला 3 शिट्ट्या करून. हे बटाटे असे हाताने मॅश करून टाकायचे, मॅशरनी वगैरे मॅश करायचं नाही. आणि चांगले असे मॅश करून झाले की त्याला मिक्स करून घ्यायचं. हे मसाला आपण इडलीमध्ये घालण्यासाठी करणार आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं दाबून दाबून मिक्स करायचं. मिक्स करून झालं की त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक कापलेली. कोथिंबीर टाकून एकत्र करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं. थंड झालं की अशा बारीक बारीक गोळ्या करून घ्यायच्या. आपल्या इडलीच्या भांड्यामध्ये बसत अशा छोट्या छोट्या करायच्या, लई मोठ्या पण नाही करायच्या. सगळ्या असंच करून घेणार आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी वल्लं खोबरं टाकणार आहे. खोबऱ्याची चटणी करायची. 3 चमचे डाळवा टाकले, तुम्ही भाजले शेंगदाणे घेऊ शकता. 5 ते 6 लसणाच्या कळ्या, ती हिरवी मिरची, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. 1 चमचा लिंबाचा रस आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. अर्धा इंच अद्रक टाकायचं आणि मिक्सरमध्ये असं बारीक वाटून घ्यायची चटणी. चटणी वाटून झाली की लगेच त्यावर तडका द्यायचा. 2 चमचे तेल गरम करायचं तडका पॅनमध्ये. एक छोटा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून द्यायची. मग त्यात 10 ते 12 कढीपत्ते पान टाकायचे. 1 पिंच हिंग टाकायचं आणि लाल मिरची टाकायची. हे तडका चांगला खमंग द्यायचा, म्हणजे चटणी खूप छान लागते. वरणाचा तडका देणार आहे तर नारळ चटणी तयार आहे आणि रवा पण चांगला भिजलेला आहे. याला तेल लावून घ्यायचं सगळ्या इडलींच्या भांड्याला. छान असं रवा भिजलेला आहे, मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर थोडं जर लय जर घट्ट वाटलं थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये. एक इनोची पुडी टाकायची. इनोच्या ऐवजी सोडा वापरलं चालतं आहे. थोडंसं पाणी टाकायचं इनोवरती आणि पूर्ण असं चांगलं फेटून घ्यायचं. ते फेटून झालं की इडलीच्या भांड्यामध्ये एक एक चमचा टाकायचा.
एक एकच चमचा टाकायचं, जास्त टाकायचं नाही आहे. त्यावर एक बटाट्याचं वडा करून घेतले आहे, ते ठेवून घ्यायचे एक एक. आणि त्यावर ना थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं, म्हणजे छान अशी आपली मसाला इडली तयार होती. पूर्ण पूर्ण भांड्यात असं तयार करून घेऊ आपण. हे पूर्ण तयार करून झालं की ते पाण्याला उकळी आणायला ठेवायचं. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये टीम करायला ठेवायचं. त्या पहिले ठेवायचं नाही थंड पाण्यामध्ये. गॅसवरनं पूर्ण टाकून घ्यायचं आणि थोडंसं टॅप करायचं त्याला. आणि भांड्यामध्ये खाली पाणी टाकलं आणि त्यात अर्धा लिंबू टाकलेलं आहे, त्यामुळे सगळं ठेवून घ्यायचं. 10 ते 12 मिनटं शिजून घ्यायची. इडली तयार झालेली. थंड करून घ्यायचं थोडंसं, गरम गरम काढायचं नाही, थोडंसं नॉर्मल थंड झाल्यावरच मग काढायचं, चमच्याने काढायचं. बाकी छान अशी इडली निघाली आणि फुगलेली पण खूप छान. मसाला डोसा तर आपण हमेशा खातो, अशी मसाला इडली पण करून खायची, चवीला खूप छान लागते मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.